इथे समोर जाळीवर तीन खड्डे आहेत, तिकडे जायला बंद केले. ते आपल्या राजांच्या काळातले धान्य कोठार आहेत. राजेनंतर 1733 ला गडावर पेशवे आले. पेशव्यांनी खड्ड्यांचा उपयोग कैदी ठेवायला केला. 7 दिवस गुन्हेगारांना ठेवायचे. आठव्या दिवशी गुन्हेगारांचा गुन्हा कबूल नाही झाला की गडाच्या उत्तरे बाजूला टकमक टोक आहे, तिथून गुन्हेगारांचा हातपाय बांधून पोत्यामध्ये भरून कडेलोट करायचे. शिवकालीन हे धान्यांचे कोठार आहेत. तुम्ही कोल्हापुरात पन्हाळा वगैरे पाहिले असेल, पन्हाळ्यावर स्वराज्याची मोठी तीन धान्य कोठार आहेत. त्यांची नावं आहेत गंगा, यमुना, सरस्वती. त्यांना तिकडे अंबारखाना म्हणतात. इकडे याला कोकणात कणगी किंवा त्या काळात ते पेवे. त्या काळात वरतूनच लाकडी शिडणे होतून धान्य काढलं जायचं. पहिला 22 फूट खड्डा खोल आहे, 2 नंबर 20, 3 नंबर. आता सध्या बांधकाम तुटत चाललंय, मग तिकडे जायला बंद केलंय. आता मेन ठिकाण राजांच्या वाड्याकडे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.